शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भवानी फडणवीस सरकारचा.
परभणी रेल्वे स्थानकाबाहेर भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना केल्यानंतर झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर परभणी पोलिसांनी अटक केलेल्यांपैकी मृत सोमनाथ सूर्यवंशी एक होता. दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या कोठडीतील मृत्यूनंतर परभणी पोलिसांवर आरोप करत या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस व्यवस्थेने बळी घेतल्याचा आरोप धुळ्यात देखील निषेध आंदोलन करतेवेळी भीमसैनिकांनी केला आहे. महिला विद्यार्थ्यांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, अटकसत्र कोम्बिंग तात्काळ थांबवणे तसेच संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी, या घटनेतील मास्टरमाइंडला अटक झाली पाहिजे, तसेच दंगलीच्या नावाखाली निरपराध आंदोलक आंबेडकरी महिला विद्यार्थ्यांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत, कोम्बिंगची चौकशी करून जखमी समाज बांधवांचे स्टेटमेंट घेऊन अमानुष अत्याचार करणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांच्यावर कारवाई करावी, तसेच जिल्हा अधिकाऱ्यांनी व पोलीस अधीक्षकांनी बौद्ध वस्तीमध्ये शांतता बैठक घेऊन भयभीत समाजाला विश्वास निर्माण केला पाहिजे. तसेच भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस मारहाणीत मृत्यू झाला असून या घटनेची सखोल चौकशी करून कारवाई करावी, अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करावी व अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला देऊन आंबेडकरी समाज व भीमसैनिकांनी निषेध आंदोलन केलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेलं जे संविधानाची जी प्रत होती दगडी याच्यामध्ये, तर ती एक माथे फिरू हरामखोर जातीवाद्यांनी तोडफोड केली. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला मेहरबानी दाखवत ॲडमिट केले आणि त्याच्यासोबत जे काही लोक होते त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. परंतु ज्या आंबेडकरी समाजाने शांततेच्या मार्गाने परभणी बंदचं आंदोलन पुकारलं होतं, तर त्या याच्यामध्ये ते चिरडून काढण्यासाठी आंबेडकरी समुदायाच्या तरुणांवर, महिला भगिनींवर अमानुष अत्याचार केला, त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, गल्लीत जाऊन आमच्या वस्तींमध्ये अत्यंत जातीवादी पद्धतीने हे केलं गेलं. याच्यावर पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार आहे. त्याच्यानंतर शांततेच्या मार्गाने ज्यावेळेस आंदोलन होत होतं तर आमचे LLBचा एक विद्यार्थी आहे सोमनाथ सूर्यवंशी, हा अशाच पद्धतीने शांततेने रस्ता रोकोच्या याच्यात सहभाग झाला होता. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना घरांच्या बाहेर काढलं, अक्षरशः अमानुष मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांना जबर दुखापत झाली होती. पोलीस कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्यावर खूप त्रास झाला. हा LLBचा विद्यार्थी, याची एक्झाम होती. पोलीस प्रशासनाला आणि संबंधित यांना तेथील आंबेडकरी समुदायाच्या पुढाऱ्यांनी विनंती केली की यांचे पेपर्स आहेत ते यांना सोडून देण्यात यावे, पण त्यांनी कुठली त्याचं ऐकलं नाही.
न्यायालयात सुद्धा त्यांना आपल्याला न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या दुर्दैवी मृत्यूला पूर्णतः भाजप सरकार, त्याच्यानंतर तेथील जे पोलीस प्रशासन जेलचं, त्याच्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये ज्यांनी त्यांना मारहाण केलं, कोम्बिंग केलं ते पोलीस प्रशासन आणि तेथील जातीवादी पुढारी जे असतील ते सर्वतः याच्यात जबाबदार आहेत. तर या घटनेचा आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायी, ज्येष्ठ ज्येष्ठ महिला भगिनी तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचं पुनर्वसन करून त्यांना 50 लाखाची मदत तात्काळ जाहीर करावी, दोषींवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर याची तीव्र प्रतिसाद येतील. तर आंबेडकरी अनुयायांशी सगळ्यांशी आम्ही चर्चा केल्यानंतर येत्या सोमवारी 23 तारखेला आम्ही धुळे जिल्ह्यातनं मोर्चा काढणार आहोत. तर सर्व आंबेडकरी अनुयायांना आम्ही आवाहन करतो सर्व आंबेडकरी अनुयायांच्या मार्फत की शांततेने हा मोर्चा निघणार आहे. ते सोमवारी, पुढच्या सोमवारी सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सगळ्यांनी जमावे. हा मोर्चा एका पक्षाचा, संघटनेचा नसून आंबेडकरी समुदायाचा आहे आणि हीच ताकद दाखवण्याचा आणि न्याय मागण्याची वेळ आहे. सगळ्यांना एवढं बोलून मी दोन शब्द थांबतो. जय भीम, जय भारत.